देशाची आर्थिक राजधानी म्हणून मुंबई ओळखली जाते. आज मुंबई शहरात कित्येक कोटी रुपयांची उलाढाल होत असते. आता मुंबई शहराला एक नवी ओळख मिळणार आहे. देशातला सर्वात मोठा सागरी सेतू मुंबईत सुरू होतोय. मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या नवी मुंबईशी हा जोडला जाणार आहे. तो प्रकल्प आहे अटल बिहारी वाजपेयी सेतू. या प्रकल्पाची पार्श्वभूमी पाहूयात. काँग्रेस राष्ट्रवादी सरकारनं नेहमीप्रमाणे त्यांचं सरकार असताना विकास कामांकडे दुर्लक्ष केलं. मात्र विकासाभिमुख राजकारण करणाऱ्या डॉक्टर देवेंद्रजींनी मुख्यमंत्री असताना या प्रकल्पाला गती दिली. पुढे महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि प्रकल्पाची गती मंदावली. मात्र विकास कामात अडथळा आणणारं सरकार गेलं आणि महायुतीचं सरकार आलं. वेगानं काम करण्याचा हातखंडा असणाऱ्या डॉक्टर देवेंद्रजींनी पुन्हा या कामाला गती देऊन आज तो पूर्णत्वास आलाय. शिवडी न्हावा शेवा अटल सेतू एकवीस पूर्णांक आठ किलोमीटर लांबीचा आणि सहा पदरी असणार आहे. या सागरी सेतूवरून शंभर किलोमीटर ताशी वेगानं वाहनं धावणार आहेत. शिवडी ते न्हावा शेवा दरम्यान हा सेतू उभारला गेलाय. या सागरी सेतूमुळे मुंबईतील वाहतूक समस्या कमी तर होईलच, त्याचबरोबर जनतेच्या वेळेची आणि इंधनाची बचत होईल. तसंच नवी मुंबई विमानतळ, मुंबई पुणे एक्सप्रेसवेशी कनेक्टिव्हिटी वाढणार आहे आणि प्रामुख्यानं नवी मुंबई लगत भागाचा विकास होणार आहे. अरबी समुद्रात उभ्या राहणाऱ्या या भव्य दिव्य सेतूमागे अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आलाय. बुर्ज खलिफाच्या उंचीच्या सुमारे पस्तीस किलोमीटर लांबीच्या पाईल लायनर्सचा यात वापर करण्यात आलाय. विशेष म्हणजे अद्ययावत तंत्रज्ञानामुळे हा या सेतूवर पुढील शंभर वर्ष वाहतूक अखंडितपणे सुरू राहील. या प्रकल्पानं प्रवास वेगवान तर होणारच आहे, पण मुंबईचा चेहरा मोहराही बदलणार आहे. मुंबईकरांच्या उज्ज्वल भविष्यासाठी कटिबद्ध असणाऱ्या महायुती सरकारमुळे येत्या वर्षात कोस्टल रोड, मुंबई मेट्रो सेवा, मुंबई पुणे मिसिंग लिंक असे प्रकल्प सुरू होणार आहेत. यामुळे मुंबईकरांचा प्रवास सुखकर आणि वेगवान होणार हे नक्की.